बातमी आहे madha loksabha मतदारसंघातून. राष्ट्रवादीचे सर्वेसर्वा शरद पवार यांच्यासाठी madha loksabha मतदारसंघातील कट्टर विरोधक मोहिते पाटील आणि उत्तम जानकर एकत्र आले. त्यानंतर भाजपनं मोहिते पाटलांविरोधात कंबर कसली आहे. मोहिते पाटील आणि जानकर एकत्र आल्यानंतर भाजपनं कट्टर विरोधक असलेल्या आमदार बबनदादा शिंदे आणि शिंदे गटाचे संपर्क प्रमुख shivaji sawant यांना एकत्र आणण्याचे प्रयत्न सुरू केले आहेत. दोन्हीही नेते एकत्र आल्यानं भाजपला दिलासा मिळणार आहे, कारण दोन्ही नेते महायुती धर्म पाळून भाजपसाठी काम करणार आहेत. माढा तालुक्यात गेले पस्तीस वर्ष आमदार बबनदादा शिंदे यांची सत्ता आहे. त्यांना कट्टर विरोध करण्याचं काम आरोग्यमंत्री तानाजीराव सावंत यांचे बंधू शिवाजीराव सावंत करत आलेले आहेत. दरम्यान माढ्यातील कट्टर विरोधक भारतीय जनता पक्षासाठी एकत्र आलेले आहेत. माढा विधानसभा मतदारसंघातून शिंदे सावंत युती महायुतीला एक लाखांचं मताधिक्य देईल असा दावा shivaji sawant यांनी केलेला आहे. madha loksabha मतदारसंघात खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांची उमेदवारी जाहीर झाली. त्यानंतर सुरुवातीपासून सावंत हे निंबाळकर यांच्या विरोधात काम करत होते, तर आमदार बबनदादा शिंदे हे निंबाळकर यांच्या सोबत असल्याचं चित्र होतं. यानंतर शिवबाबा मोहिते पाटील यांनी सावंत यांच्या वाकाव येथील निवासस्थानी जाऊन त्यांची भेट घेतली. त्यामुळे shivaji sawant कोणती भूमिका घेणार यावरून भाजपची डोकेदुखी वाढली होती. मात्र रणजितसिंह नाईक निंबाळकर यांच्या उमेदवारी अर्ज भरायला आल्यावर उपमुख्यमंत्री devendra fadnavis यांनी shivaji sawant यांच्याशी चर्चा केली. त्यानंतर सावंत निंबाळकरांच्या प्रचारात सक्रिय झालेले आहेत. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्यासाठी शिंदे सावंत युती माढा तालुक्यातून एक लाखांचं मताधिक्य देणार असा दावा सावंत यांच्याकडून केला जातोय. माढा तालुक्यात शिंदे यांचा प्रमुख गट असून त्याखालोखाल shivaji sawant यांची ताकद आहे. रणजितसिंह नाईक निंबाळकर यांना आज एकवीस एप्रिलला shivaji sawant यांची त्यांनी भेट घेतली. त्यानंतर सावंत यांनी निंबाळकरांना मोठ्या मताधिक्यानं विजयी करणार असा दावा केलाय. यावेळी त्यांनी माढा तालुक्यातील अनेक सरपंच आणि ग्रामपंचायत सदस्यांना या बैठकीसाठी बोलावलं होतं. एका बाजूला मोहिते जानकर हे कट्टर विरोधक एकत्र आल्यानं भाजप चिंतेत असताना आज शिंदे आणि सावंत हे कट्टर विरोधक भाजपसाठी एकत्र आल्यानं भाजपला थोडासा दिलासा मिळालेला आहे. लोकसभा दोन हजार चोवीस तसंच राजकीय घडामोडी पाहण्यासाठी H P N Marathi news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून नोटिफिकेशन्स मिळवा, जेणेकरून आमचे अपडेट्स लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचतील.